लातूर नेता न्यूज चॅनल अर्थात एल टी एन न्यूज हे पुरोगामी विचारांचे निर्भीड व वास्तववादी चॅनल आहे. समाजातील विविध बातम्यांचा जलद आढावा घेत समाज माध्यमातील सर्व प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असून या चॅनलवरील ऑडिओ, व्हिडिओ, फोटो व ग्राफिक्स विनापरवानगी वापरणे कायद्याने गुन्हा आहे. असे आढळल्यास फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. मुख्य संपादक श्री नेताजी जाधव.
भामरी चौकात विजेचा शॉक लागल्याने एकाचा मृत्यू, प्रेत घेऊन नातेवाईक एमआयडीसी पोलीस ठाण्यात. गुत्तेदारावर गुन्हा नोंद न झाल्याने रुग्णालयात आक्रोश. शहरालगत सिकंदरपूर येथील सुरेश गोरख कसबे वय बावन्न हे भामरी चौकात धाब्याच्या समोर अडथळा ठरणाऱ्या झाडाच्या फांद्या तोडण्यासाठी झाडावर चढले असताना विद्युत तारेत अडकले. दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या या घटनेत त्यांना गंभीर विजेचा शॉक बसला होता. तब्बल तीन महिन्यांच्या उपचारानंतर अखेर रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पहाटे त्यांचा मृत्यू झाला आहे. मृत्यूनंतर गावकऱ्यांनी जबाबदार गुत्तेदार व धाबा चालकावर गुन्हा दाखल व्हावा तसेच तात्काळ अटक व्हावी या मागणीसाठी आज सकाळी बारा ते एक वाजण्याच्या दरम्यान मृतदेह ॲम्ब्युलन्समधून एमआयडीसी पोलीस ठाण्यात आणून ठाण मांडला होता. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंद करण्याचे आश्वासन दिले व प्रेत शवविच्छेदनासाठी विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र संध्याकाळी पुन्हा नातेवाईकांनी रुग्णालयाच्या आवारात तीव्र आक्रोश व्यक्त करत गुत्तेरा गुत्तेदारावर गुन्हा दाखल झाला नाही तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही असा निर्वाणीचा इशारा त्यांनी दिला. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असल्याचे आज सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान पाहायला मिळाले आहे. काय घटना आहे? थोडं मोठं.
आज आपण इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहोत. सिकंदरपूर येथील सुरेश कसबे हे गौंडी कामगार आहेत. ते वीस ते पंचवीस वर्षापासून गौंडी कामाचं काम करत असतात. कॉन्ट्रॅक्टर शिवाजी पांचाळ हे पाकर सांगवीचे आहेत. त्यांनी त्यांना रेग्युलर काम देत होते. तसंच काम त्यांनी रिंग रोड लगत आपल्याला काम आहे म्हणून त्यांना आणि त्यांच्या कामगाराला घेऊन गेलं. कामाची तिथं कुंभारी धाबा होता. त्या धाब्याच्या वरी एक झाड होतं. त्या झाडाच्यामधून थ्री फेसची लाईन गेलेली होती. महावितरणची कुठलीच परमिशन न घेता, लाईट बंद न करता त्यांनी त्यांना हातामध्ये कुऱ्हाड देऊन आपल्याला ही काम करत असताना अडचण येते, त्याच्यामुळे तुम्ही ते फाटा तोडा. ते फाटा तोडत असताना त्यांना माहीत नव्हतं आतमधून तार गेलेले. त्यांनी कुऱ्हाड घेतली, तोडायचा प्रयत्न केला, पण ती थ्री फेसची असल्यामुळे त्यांनी त्यात लोखंडाला ओढून घेतलं आणि ते वीस फुटाहून फेकले गेले. तीन महिन्यापासून सिव्हिल हॉस्पिटल, सह्याद्री हॉस्पिटल आणि दत्तकृपा हॉस्पिटल ह्या ठिकाणी कुटुंबाने अक्षरशः घराची रजिस्ट्री करून सोयऱ्या धैर्याकडून, गावातल्या लोकांकडून, इकडून तिकडून पैसे गोळा करून एक दहा ते पंधरा लाख रुपये खर्च केलेला आहे. संबंधित जागा मालक, तो धाबा मालक किंवा कॉन्ट्रॅक्टर इकडे फिरकला सुद्धा नाही. आज त्याची बोलायची भाषासुद्धा अरेरावीची आहे. मग हे कुटुंबाचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत त्याच्यावर मनुष्य सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन त्याला अटक केलं जात नाही तोपर्यंत आम्ही प्रेत हलवणार नाही, त्याच्या अंत्यविधी करणार नाही. त्यामुळं हा इथं तिढा पडलेला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.